मी संकेत आणि ह्या श्रावणी. आता ही तुमची अवतार झालो होतो तुमका समजलं, कारण सीझन चालू असा. तर तर आता या बघा, आंबा भरण्याचं काम चालू असा. ही आजची ऑर्डर असा आणि उद्या पुन्हा, उद्या तारीख किती गो? 10 तारीख असा. उद्या पुन्हा पुण्या साईडचे, पुन्हा स्वारगेट, कोथरूड, पिंपरी आणि सिंहगड रोड त्या साईड का जर कोणाचे पेटी असतील तर लवकर आपल्या घेऊन जातो. तुमका स्क्रीनवर नंबर दिसत आहे, व्हॉट्सॲप का मेसेज करून पेटी बुक करा. ते बघा, आजची ऑर्डरही संपलेली असतात. ही आडी आता आपण उद्या ओपन करतला, त्या साईडची आडी आपण उद्या ओपन करतलो. त्याच्यामुळे जेका कोणाक आंबो लागतलो, खंयच्याय साईजचो, A1 size हवी असली, 5 डझनी साईज हवी असली तरी पण तुम्ही सांगा. तुम्ही आंबो बघू शकतास, व्यवस्थित चेक करूनच तुमका आंबो हे केला जाता. तो जो आंबो हा तो आता तो पेटीत भरलो गेलो नाही, तो बाजूक काढलेलो खराब होणारा आंबो होतो. तर हे बघा, हे आंबे असे असत आणि हे आता भरणा काम चालू असा. आणि आता ही जी आडी असा, तो जो आंबो दिसता तो आता एका उद्या आणि कलर येतलो मस्तपैकी. त्याच्यामुळे तुमची जी काय ऑर्डर असा ती लवकरात लवकर आपल्या ह्या जो नंबर दिसता त्याच्यावर व्हॉट्सअप करा, कारण कॉल केला असणार तर मी गडबडीत आहे. बघा, आता हे सगळे बॉक्स घेऊन ना मुंबईचे जेवढे हत तेवढे बॉक्स घेऊन माका जावचे लागतले, बाकी दुसरी गाडी हय येतली. तर त्याच्यामुळे आंबो बघू, ह्यो 5 डझनी फुल साईज फळ हा. तर मस्त असा फळ असा आणि लवकरात लवकर ऑर्डर करा. हय कमेंटमध्ये ह्या जाऊ नको, रिप्लाय देऊ कोण नाही नसतला कमेंट का. त्याच्यामुळे जो नंबर तुमका दिसता त्याच्यावर व्हॉट्सअप करून तुमची आजच पेटी बुक करा.